संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांची युती 2 वर्षाआधी झालेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार जिथे जिथे उभे आहेत त्यांच्या प्रचारामध्ये संभाजी ब्रिगेडचे सर्व नेते मंडळी सक्रियपणे सहभागी आहे. Solapur च्या या उमेदवार आहेत महाविकास आघाडीच्या प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही आज इथे हजर आहे. आजची जी काही देशातली एकंदर परिस्थिती आहे ती बघता महागाई असेल, बेरोजगारी असेल, महिलांचे प्रश्न असतील, या सगळ्यांसाठी महाविकास आघाडीसाठी अतिशय पोषक वातावरण आज Maharashtra मध्ये सगळीकडे बघायला मिळत आहे. आणि निश्चित पद्धतीने सुरुवातीच्या दोन्ही टप्प्यामध्ये जे काही महाविकास आघाडीला यश संपूर्ण Maharashtra त दिसत आहे त्याचीच पुनरावृत्ती या Solapur लोकसभा मतदारसंघात होईल आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार त्या प्रचंड मतांनी निवडून येतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. जिल्ह्यामध्ये साधारण 1.5 ते 2 लाख ॲक्टिव्ह सभासद सर्व कक्षांचे मिळून या Maharashtra मध्ये या Solapur जिल्ह्यात कार्यरत आहेत. परंतु आपण जसं जाणता की गेले 30 वर्ष 35 वर्षापासून मराठा सेवा संघ एक प्रबोधनाची चळवळ म्हणून या Maharashtra मध्ये कार्यरत आहे आणि जो काही विचार आज Maharashtra च्या जनमानसात रुजलेला आहे निश्चितपणे त्याची गिनती ही आपल्याला सांगता येणार नाही, ती मतांमधून निश्चितपणे दिसेल. मराठा आरक्षणाची ही मागणी संभाजी ब्रिगेडनी सर्वप्रथम या Maharashtra त मांडलेली आहे आणि सरसकट ओबीसीमध्ये समावेश ही संभाजी ब्रिगेडची मागणी राहिलेली आहे. तोच एकमेव न्यायिक मार्ग हा आरक्षणाचा आहे आणि तीच भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने समाज ज्या पद्धतीने त्यांच्या मागे उभा आहे, आज ते जे काही भूमिका घेतील त्याचा निश्चित परिणाम या लोकसभा निवडणुकांमध्ये दिसणार आहे. आणि जी काही नाराजी प्रस्थापित आज जे काही राजकीय पक्ष आहेत यांच्यावर असेल किंवा जे सत्ताधारी पक्ष आहे याच्यावर समाजाची, मराठा समाजाची तीव्र नाराजी आहे हे निश्चितपणे नक्की आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.